आपणच आपल्या शरीराची काळजी घ्यावी असं निवेदन आहे. शरीर धड तर मन धड. शरीर धड असेल तरच तुम्हाला अध्यात्मात काम करता येईल. म्हणून आपण शरीरावर, आपल्या आरोग्यावर विशेष लक्ष द्यावं, कारण मानवजात जन्माला येताना तीन दोष घेऊन जन्माला आलेली आहे, वात, कफ आणि पित्त. ह्या तिघ तिघांच्या तीन नाड्या आहेत आणि या त्रिदोषानं माणूस जन्माला येतो. व वरचे पदार्थ जर त्यांना आहारात खाल्ले तर वात विकृत शरीर होतं. म्हणून व वरचे व अक्षरावरचे भाजीपाले किंवा पदार्थ त्यांनी वर्ज्य करावेत, निवेदन आहे. मग त्यात वाटाणा असेल, वालवड असेल, वांगी असतील, ही शक्यतो टाळावीत, म्हणजे वातापासून आपलं संरक्षण होईल. पित्त, जे लोक आहारामध्ये पोहे, तुरीचं वरण, हिरवी मिरची हमेशा वापरतात, शंभर टक्के त्यांना ऍसिडिटी, पित्ताचा विकार होईल आणि कुठलाही दवा खाल्ला बरा होणार नाही. म्हणून या बाबींची आपण विचार करून ते पदार्थ वर्ज्य करावेत. पण आपली जीभ मोह सोडत नाही. आपण पहिला जिभेवर जर नियंत्रण ठेवलं तर या गोष्टी शक्य आहे. तिसरं, कफ. आपण मागच्या वेळी बोललो की इंग्रजांनी चहा आणला, पण कोणता? ब्लॅक टी आणला. चवीपुरती त्या पत्ती साखर टाकून तो ब्लॅक टी घेतला की बुद्धी तजे तजेलदार होते. पण भारतीयांचा चहा सारखा दुनियात चहा नाही, जगात चहा नाही. असे भारतीय लोक चहा घेतात की त्यात दूध दूध टाकून किंवा दुधात पत्ती साखर टाकून बासुंदी सारखं आटून विष प्राशन करणं आणि त्वरित त्यात कफ निर्माण होणं, याला भारतीय चहा असं म्हणतात. कृपया आजपासून, ऐकल्या दिवसापासून असला चहा आपण घेऊ नये. दूध स्वतंत्र घ्यावं, चहा स्वतंत्र घ्यावं. नावाला दूध टाकावं, तो काळा दिसू नये म्हणून. पण कसं आहे, उस डोंगा परी रसनो हे डोंगा, काय भुललासी वरली या रंगा, याप्रमाणे आपली फार मोठी दिशाभूल आपणच करून घेत आहोत असं म्हणायला हरकत नाही. म्हणून आरोग्य धनसंपदा याला सामोरं जाताना आपण आपल्या पोटाची, आपल्या शरीराची कफ, वात, पित्त याची जर आपण प्रकर्षानं काळजी घेतली तर त हयात आपलं जेवढं आयुष्य असेल ते हयात आपल्याला परावलंबत्व येणार नाही. आपल्याला परावलंबत्व आलं नाही म्हणजे मग आपलं जीवन सार्थकी लागतं. आणि निरोगी जीवनानं जर आपण जगलात तर आपलं मनोधैर्य दिवसेंदिवस वाढत जातं.